उंबरठा पूजन करण्याअगोदर सर्वात अगोदर उंबरठ्याबाहेर पाणी शिंपडण्याची परंपरा आहे. हे पाणी पितृदेवांना अर्पण मानलं जातं. यामुळे त्यांच्या तृष्णा शमतात आणि घरात पितृशांती राहते आणि वास्तुदोषही कमी होतात. रांगोळी काढण्या अगोदर आणि हळदीचं लेपन लावण्या अगोदर सर्वात अगोदर उंबरठा स्वच्छ पुसून घेतला पाहिजे. तिथे कुठल्याही प्रकारचा कचरा नाही पाहिजे, कारण उंबरठा म्हणजे फक्त दार नाही, तर ती आपल्या घराची दैवी सीमा आहे, जिथून चांगली आणि वाईट ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. म्हणूनच उंबरठ्याची शुद्धता, पूजन आणि सजावट अतिशय महत्त्वाची असते. उंबरठा स्वच्छ पुसून झाल्यानंतर आपला जो मेन दरवाजा आहे घराचा, तो सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण शुद्धता हीच पहिली पूजा असते. म्हणूनच स्वच्छ जितकं आपल्याला ठेवता येईल तितकं आपलं घर आणि आपला उंबरठा, मेन दरवाजा स्वच्छ ठेवायचा, कारण लक्ष्मीला स्वच्छता फार आवडते. आता खूप लोक हा प्रश्न विचारतात की उंबरठा पूजन कोणी केले पाहिजे? तर उंबरठा पूजन हे कोणीही करू शकते. खरं तर घरातील मुख्य स्त्री किंवा गृहलक्ष्मीने हे करायचे असते, पण कधी तिला अडचण असेल किंवा तिला शक्य नसेल तर घरातली कुठलीही व्यक्ती श्रद्धेने उंबरठा पूजन करू शकतात. उंबरठा पूजन करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर दिवा लावायचा आणि दिवाला हळदी कुंकू वाहायचा आहे आणि फूल अर्पण करायचं आहे.
दिवा लावून आपण धरती मातेला आणि तिच्या साक्षीने तिचा आशीर्वाद घेऊन उंबरठ्याचे पूजन करत असतो. म्हणूनच सगळ्यात अगोदर दिवा लावणं महत्त्वाचं आहे. दिव्यामध्ये जर दोन लवंग आपण टाकल्या तर आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि ती बाहेरच्या बाहेरच निघून जाते. म्हणून दिव्यामध्ये न चुकता दोन लवंगा नक्की टाका, याचा खूप छान फायदा तुम्हाला दिसून येईल. तर हळदीचं लेपन कसं तयार करायचं? हळदीचं लेपन तयार करण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारची पूजेला जी आपण हळद घेतो ती घेऊ शकता. सोबत तिच्यामध्ये अष्टगंध जे चंदनयुक्त आहे ते थोडंसं टाकायचं आहे, थोडं गोमूत्र आणि गंगाजल किंवा तुम्ही गुलाब पाणीसुद्धा टाकू शकता आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी जसं दाखवत आहे त्या प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. जास्त पातळही नाही, जास्ती घट्टही नाही. व्यवस्थित ती पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ती उंबरठ्याला लावू शकता. असं चमच्याच्या सहाय्याने तुम्ही मिक्स केलं आणि उंबरठ्यावरती लावलं तर ते व्यवस्थित बसते. खूप ताई हा प्रश्न विचारतात की हळदीचं लेपन रोज करायचं का उंबरठ्यावरती? तर हो, तुम्ही रोज करू शकत असाल तर काही हरकत नाही. आणि विशेषतः जेव्हा सणवार असतात, अमावस्या पौर्णिमा असते, शनिवारी तुम्ही आवर्जून करावं. दर गुरुवारी न चुकता करावं, कारण दर गुरुवारी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. सो हळदीत अँटीबॅक्टेरियल हे घटक असतात आणि ऊर्जा शुद्ध करणारे गुण असतात. म्हणूनच वैज्ञानिकदृष्ट्याही हळद ही खूप फायदेशीर आहे. हळद ही आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबवते आणि घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देते. म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तुम्ही करत जा आणि सोबतच छोटीशी रांगोळी तुम्हाला जशी जमेल तशी काढत जा.
आता दारासमोर आणि उंबरठ्यावरती रांगोळी का काढली जाते? कारण ती एक सजावट नाही, तर रांगोळी म्हणजे शुभचिन्ह आणि ऊर्जा यांची आकर्षक आकृती असते. ती लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण देते. सोबतच रांगोळी काढली तर घरात सातत्याने सकारात्मक कंपनं टिकून राहतात. देवासमोर, मुख्य दरवाजापुढे आणि उंबरठ्यावरती रांगोळी अत्यंत शुभ मानली जाते. काही वेळा लोक विचारतात की रांगोळी काढली नाही तर काय होतं? तर माझं उत्तर असं आहे की उंबरठा निष्क्रिय होतो. त्या ठिकाणी साचलेली नकारात्मक ऊर्जा हळूहळू आपल्या घरातील वातावरण डल करू लागतो. म्हणून छोटीशी का होईना रांगोळी काढावी. मला माहिती आहे की आपण सगळ्याजणी जॉब करतो, घरातली इतर कामं आणि इतक्या धावपळीच्या जगामध्ये रांगोळीसाठी एक एक दीड तास आपण नाही काढू शकत. म्हणूनच अशा प्रकारचे स्टेन्सिल रेडी रांगोळी आजकाल मिळतात, तर त्यांचा तुम्ही वापर करू शकता. आपला जो मेन दरवाजा आहे तिथून आपल्या घरामध्ये पाहुणे प्रवेश करतात, त्यांनाही रांगोळी बघून प्रसन्न वाटते. आणि ज्या वेळेला आपण या गोष्टी करतो तेव्हा एक प्रकारचे मेडिटेशनच केल्यासारखे असते. घरातल्या स्त्रियांनी आवर्जून हे केलं पाहिजे मला असं वाटतं, कारण कुठल्याही प्रकारची एन्झायटी, डिप्रेशन, स्ट्रेस हा आपल्या आयुष्यामध्ये राहतच नाही. हळदीचं लेपन करताना ना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मेय नमः. लक्ष्मीचा कोणताही छोटासा मंत्र तुम्ही हळदीचं लेपन करताना म्हटले की लक्ष्मी माता आपल्यावरती तिची कृपा दाखवते. साधं जय लक्ष्मी माता म्हटलं तरी चालेल. उंबरठा हे आपल्या घराचं संरक्षण कवच आहे. त्याचं पूजन म्हणजे त्या कवचाला ऊर्जेचं बल आपण देतो. ज्यांचं घर वारंवार अस्वस्थ होतं, थकलेलं किंवा शांत नसतं, त्यांनी दररोज उंबरठा पूजन सुरू केलं पाहिजे. ही उंबरठा पूजनाची सवय माझ्या वडिलांनी मला लावली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी जेव्हा घरामध्ये ताणतणाव मला दिसून येत होता, तेव्हा मी त्यांना विचारले की काय असं करता येईल की घरामध्ये शांतता टिकून राहील. त्यावेळेस त्यांनी मला घरी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करत जा आणि छोटीशी रांगोळी काढत जा असं मला सजेस्ट केलं होतं. त्यावेळेला मी इतकं काही महत्त्व त्याला दिलं नाही, पण हळूहळू जसं जसं मी हे रोजच्या माझ्या डेली रुटीनमध्ये करू लागले, त्यानंतर मला याचा खरंच खूप सकारात्मक बदल माझ्या घरामध्ये जाणवायला लागला. म्हणूनच माझ्या या व्हिडिओ थ्रू मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की छोटीशी का होईना उंबरठ्यावरती रांगोळी काढा.
तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा वीकेंड असतो, सुट्टीचा दिवस असतो, तेव्हा आवर्जून अर्धा एक तास काढून अशा छोट्याशा रांगोळ्या सजवा. कारण ना आजकाल आता हे स्टेन्सिल बाजारामध्ये सहजपणे मिळतात, त्यामुळे रांगोळी काढणं खूप सोपं झालं आहे. आणि खरं तर हे धार्मिक नाही तर एनर्जी हीलिंग प्रोसेस आहे. अशा रीतीने आपण उंबरठा पूजन केलं म्हणजे आपल्या घराचं एनर्जी डिटॉक्स करत असतो, घराच्या एंट्रन्सवर पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी वाढवत असतो, घरामध्ये आरोग्य, धन आणि एकमेकांचे संबंधही सुधारतात. म्हणूनच ही केवळ परंपरा नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या ऊर्जेसाठी अत्यावश्यक असलेली गोष्ट आहे. मी जे उंबरठा पूजनासाठी रांगोळीचे साचे वापरत आहे ते साचे तुम्हाला आमच्याकडे मिळतील. त्यासाठी तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती संपर्क करू शकता किंवा कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता की कशा प्रकारे ऑर्डर करायचं. सो माझ्या उंबरठ्याच्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही खूप भरभरून प्रेम देत आहात, त्यासाठी खरंच मनापासून कृतज्ञता. तुम्ही पण जर उंबरठा पूजन करत असाल किंवा करण्याचा विचार करत असाल किंवा सुरू केलं असेल तर तुमचा पण अनुभव कसा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मी नक्की त्याच्यावरती रिप्लाय करेल आणि मला वाचायला आवडेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. याविषयी अजून काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.